नमस्कार मित्रांनो, मैदान होतंय अठरा तारखेला आणि ते जे मैदान जे आहे ते चिंचाळे या ठिकाणी होतंय, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. आणि हे जे मैदान जे आहे ते मथुरा फार्म सौ उर्मिलाताई गायकवाड यांनी भरवलेलं आहे. नक्कीच हे मैदान जे आहे हे खूप मोठं होतंय आणि नक्कीच त्या मैदानामध्ये एक अंदाजित वीस पैरे निवडलेले आहेत. तर चला बघूया कोणता बैल त्या मैदानात कोणासोबत पळणार. एक नंबरचा पायरा जो आहे तो फिक्सच आहे. या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासुर, बकासुर पळतोय. कंदूरचा राजा जो बैल आहे मथुरा फार्म यांचा, त्या बैलासोबत पळताना दिसेल आणि शंभर टक्के ही जोडी पळणार, शंभर ना एक हजार एक टक्के ही जोडी पळणार आहे. कारण की त्या ताईंनी सांगितलंच होतं मागेच की माझ्या मैदानात मोहिल शेठ धुमाळ यांनी बैल द्यावा आणि त्यांनी सांगितलेलं देणारच ते बैल. आणि नक्कीच हाच शंभर टक्के पैरा नाही, एक हजार एक टक्के पैरा आहे. बकासुर आणि कंदूरचा राजा अठरा तारखेला पळताना दिसेल. दोन नंबरचा पैरा कोण असेल? दोन नंबरचा पैरा आहे त्यांचाच अर्जुन पळतोय, मथुरा फार्म यांचा, छत्रपती संभाजीनगर यांचा तो पळतोय. जी जोडी पुसेगावमध्ये पळाली होती तीच जोडी पळताना दिसेल, ज्याला चटणी भाकरीचा पैलवान असं म्हटलं जातं या बैलगाडा क्षेत्रात, असा हा घरणिकीकरांचा राजा पळताना दिसेल. आणि अर्जुन बघूया, सगळेच टॉपचे पायऱ्यात येते कारण की मोठं मैदान होतंय, खूप मोठं मैदान आहे. नक्कीच सगळ्यांना महाराष्ट्राला माहिती आहे की मोठं मैदान असले की सगळे टॉपच्या पायऱ्यातच येतात. तिसरा पायरा आहे महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या सातशे बावीस. तो कोणासोबत पळतोय? तो पळतोय या बैलगाडा क्षेत्रामध्ये आत्ता एक वर्चस्व गाजवतोय असा हा भोळा शंकर, भोळा शंकर आणि महान भारत केसरी हरण्या ही जोडी पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. चार नंबरचा पायरा कोण असेल? चार नंबरचा पायरा एक टॉपचा पायरा आहे. नक्कीच ही जोडीला रोखणं अशक्य आहे. ही जोडी पेडगावमध्ये पळाली होती, परंतु बघितलं तुम्ही थोडासा गाडीला थोडासा अपघात झाला होता, त्याच्यामुळे फायनलला सुद्धा पळाली. नक्कीच तीच जोडी नाही तर पेडगावचा एक नंबरचा खरा दावेदार तीच होती. ही जोडी पळते भुंगा, मिलिंद शेठ पाटील यांचा मुंबईचा भुंबा भुंगा आणि त्याच्यासोबत पळताना दिसताना आहे बैलगाडा क्षेत्रातलं रॉकेट ज्याला म्हटलं जातं असा हा घोटकरांचा छोटा सर्जा. सर्जा आणि भुंगा ही जोडी खरंच लय स्पीड लागणार आहे या जोडीला त्या मैदानामध्ये. पाच नंबरचा पैरा आहे कारुंडेकरांचा चिक्या, जो आता सध्या धुमाकूळ घालतोय, ज्याला गुलालाचा बादशाह म्हटलं जातं असा हा चिक्या पळतोय छत्रपती संभाजीनगरच्या चिमण्यासोबत. जो अमित भाडळे यांचा जो चिमण्या आहे तो नक्कीच ती मैदानात जोडी पळताना दिसणारा दिसणार आहे आणि नक्कीच त्या मैदानात धुमाकूळ घालेल ही जोडी. कमालाचा पैरा आहे, कमालचा पैरा. सहा नंबरचा पैरा आहे, तो कमबॅक करतोय आणि तो येतोय खूप दिवसानंतरनं. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, लखन येतोय अठरा तारखेला. नक्कीच लखनचा पैरा जो आहे तो फिक्सच असतो, त्या बैलासोबत हमेशा पळत असतो लखन. आपण बोलतोय पाखऱ्या शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि लखन कायम जोडी पळते आणि कायम गुलालामध्ये असते. नक्कीच हेच जोडी पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. सात नंबरचा पैरा आहे, नक्कीच तीच जोडी पळेल तेजा आणि दिवाण्या घरचा साज पळताना दिसेल, कारण की गाडीला खूप स्पीड आहे आणि नक्कीच हीच गाडी पळेल. विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांचा घरचा साज पळताना दिसेल आपल्याला त्या मैदानामध्ये. आठ नंबरचा पैरा जो आहे तो टॉपचा आहे, तो कमबॅक करतोय, तो येतोय, खूप दिवसांनी येतोय. आपण बोलतोय छत्रपती संभाजीनगरचा राजा आणि सम्राट ही जोडी पळताना दिसेल, कारण की राजा थोडासा आजारी होता, तो आरामावरती होता. शाकीर पठाण यांनी संकेत दिले, तो अठरा तारखेला येतोय आणि घरचा साज पळताना दिसेल, कारण की त्यांनी ज्यावेळेस जोडी फोडली त्यावेळेस तुम्ही बघितलं निकाल हा भेटत नव्हता. नक्कीच घरचा साज ज्यावेळेस पळतो त्यावेळेस एकजुटीनं पळतो आणि तो नक्कीच कमबॅक करेल आणि गुलाल घेईल राजा आणि सम्राट. बघूया काय कमाल करतोय. नऊ नंबरचा पैरा जो आहे तो साई आणि जलवा पळताना दिसेल. नक्कीच साई जो आहे तो संतोष तोडकर यांचा साई जो आहे तो कमालीचा बैल आहे, चांगला पळतोय आणि अमित भाडळे यांचाच घरचा तो बैल आहे तो जलवा नावाचा. नक्कीच बघूया काय कमाल करेल जलवा हा. दहा नंबरचा पैरा आहे वेगाचा शेवट सर्जा आणि मेहरबान ही जोडी पळताना दिसेल. नक्कीच अचंबित आहे पैरा हा, मुंबईचा बैल आहे मेहरबान आणि वेगाचा शेवट सर्जा सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे काय कमालीचा बैल आहे, काय पळतो. नक्कीच बघूया काय कमाल करेल वेगाचा शेवट सर्जा आणि मुंबईचा मेहरबान. अकरा नंबरचा पैरा आहे, तोच बैल पळतोय ज्याला भारत केसरीमध्ये गुलालामध्ये होता, टॉपच्या मैदानात गुलालाच असतो. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर आणि सिकंदर पळतोय. सगळ्यांचाच आत्तामध्ये चर्चेमध्ये आलेला बैल आहे तो म्हणजे रैना. रैना आणि सिकंदर ही जोडी पळताना दिसेल त्या मैदानामध्ये. बघूया काय कमाल करते ही जोडी. बारा नंबरचा पैरा आहे काशी आणि दिवाण्या ही जोडी सतत पळते आणि सतत पळते आणि सतत गुलालामध्ये राहते आणि नक्कीच या बैलाला, या दोन्ही बैलांना खूप स्पीड आहे. बघूया काय कमाल करतोय त्या मैदानामध्ये. तेरा नंबरचा पैरा आहे ज्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हटलं जातं असा सचिन चव्हाण यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल. रायफल जी पळते ते पेडगावमध्ये जे मैदान झालं त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी होता नंद्या, वाईकरांचा नंद्या. नंद्या आणि रायफल ही जोडी पळताना दिसेल अठरा तारखेच्या मैदानामध्ये. चौदा नंबरचा पैरा आहे कॉकटेल पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल पळताना दिसेल. मा आता माळशिरसचे मैदान झालं त्या रैनासोबत पळाला सावकार. सावकार आणि कॉकटेल ही जोडी पळताना दिसेल. नक्कीच कॉकटेल सुद्धा फॉर्ममध्ये आलाय आणि सावकार तर हमेशा फॉर्ममध्ये आहे. बघूया काय कमाल करताय ते बैल. पंधरा नंबरचा पैरा आहे पिस्टन बावीस अकरा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल बावधनकरांचा लक्षा. सुंदर अशी जोडी पळेल आणि सुंदर अशी जोडी गुलालामध्ये दिसेल, नक्कीच दिसेल. पिस्टनचं कमबॅक होतंय त्या मैदानामध्ये, मोठ्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा पिस्टनला देऊया आणि बावधनकरांच्या लक्षाला. सोळा नंबरचा पैरा आहे मुरुमकरांचा सुंदर आणि सुंदर दिसणार आहे बावीस अकरा सोन्यासोबत. कमाली सात जोड आहे, नक्कीच सुंदर पळेल असं वाटतंय. बघूया काय कमाल करेल. सतरा नंबरचा पैरा आहे सातारा जिल्ह्यामध्ये सतत ही जोड पळते आणि सतत गुलाल घेते असा किन्हीकरांचा रायबा रायबा पळणार आहे. धामनेरकरांचा हिंद केसरीचा स्वराज स्वराज कोरेगाव हिंद केसरीचा एक नंबरचा मानकरी असलेला आणि रायबा ही जोडी पळताना दिसेल चिंचाळे या मैदानामध्ये पळताना. अठरा नंबरचा पैरा आहे, तो कमबॅक करतोय बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, ज्याला चौदा मैदानात एक नंबरचा मानकरी मिळालेला असा हा बुलढाणाचा बाब्या पळतोय मथुर या बैलासोबत. मथुर हा स्वरा विजय मदने यांचा बैल आहे. नक्कीच बघूया कॉम्बिनेशन जुळलं तर एक नंबर फिक्स आहे, कारण की आता बाब्याचं कमबॅक होतंय. एकोणीस नंबरचा पैरा जो आहे तो घरचा साज पळताना दिसेल सगळ्यांना, म्हणजेच आपण बोलतोय नांदेड सिटीकरांचा भारत आणि सुंदर ही जोडी पळताना दिसेल. सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे गुलालामध्ये असते. जो बैल आहे सुंदर तो आदत आहे, परंतु ओपनमध्ये सुद्धा पळतायत. नक्कीच नांदेड सिटीचा भारत हा गुलालाचा बादशाह म्हटलं जातं. बघूया काय कमाल करतंय त्या मैदानामध्ये. वीस नंबरचा पैरा जो आहे लाडू, हिंदकेसरी लाडू आणि चेंडू ही जोडी पळताना दिसेल. बघूया काय कमाल करते. ही होते चिंचाळे मैदानामधील वीस पैरे आणि नक्कीच कमबॅक करतील. बघूया. धन्यवाद.